नमस्कार, Rohini's Kolhapuri Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण Rohini's Kolhapuri Kitchenमध्ये बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची, अगदी साध्या सोप्या सरळ पद्धतीने. चला पाहूया. सर्वप्रथम दोन वाट्या हरभऱ्याची डाळ, दोन वाट्या गूळ घेणे. द पाणी गॅसवर उकळवत ठेवणे. पाणी उकळताना त्यावर दोन चमचे तेल आणि डाळ घालून डाळ चांगली शिजवून घेणे. डाळ मऊसर झाली की त्यातले पाणी बाजूला काढून घेणे. पाणी बाजूला काढल्यानंतर त्याच पातेल्यात पुन्हा डाळ आणि गूळ एकत्र शिजवणे. डाळ शिजवत असताना डाळीला गुळाचे पाणी सुटते तेव्हा गॅस मंद आचेवर ठेवून डाळ आणि गूळ यांना हलवत हलवत डाळ शिजवून घेणे. डाळ आणि गूळ यांना एकत्रित एकजीव करून घेणे. ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण सुंठ पावडर, बडीशेप पावडर, वेलची पावडर आणि थोडी जायफळ किसून घेऊया. जायफळ पावडर पाव चमचा, बडीशेप पावडर पाव चमचा, सुंठ पावडर पाव चमचा आणि वेलची पावडर पाव चमचा हे सर्व शिजलेल्या डाळीत घालणे. शिजलेल्या डाळीत घातल्या कारणाने ह्यामध्ये एक प्रकारचा सुवास, एक प्रकारचा चवीला छान आणि दिसायलाही खूप छान अशा पुरणपोळी तयार होतात. एकदा तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. अशा प्रकारे पुरणपोळी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कसे लागते याचा आम्हाला कळवा. पीठ मळत असताना पिठामध्ये थोडी हळदपूड, थोडे मीठ घालून पाणी घालून हे पीठ मऊसर मळून घेणे. पीठ मळताना तेल लावून पीठ मळणे. तेल थोडे थोडे घालत मऊसर पीठ मळून ठेवणे. हे पीठ तयार झाल्यानंतर पाच ते दहा मिनटं ह्या पिठाला रेस्ट देणे. तोपर्यंत पुरण वरील जाळीत दाखवल्याप्रमाणे पुरण वाटीने किसून बारीक करून घेणे. पुरण एकदम छान आणि मऊसूत पडते. पुरण तयार झाल्यानंतर आपण पाहू शकता पुरण किती मऊ झालेले आहे. पुरण तयार झाल्यानंतर आपण पिठाचा लिंबा एवढा गोळा घेऊन त्याच्यामध्ये त्या पिठाच्या गोळ्या इतपत पुरण घेऊन दोन्ही एकत्र आपण मोदक भरतो त्याप्रमाणे भरून त्याची एक गोल लादी तयार करून घेणे. ही गोल लादी तयार केल्यानंतर तुम्ही ह्याला पिठावरही लाटू शकता, अगर तेलावरही लाटू शकता. पुरणपोळी लाटताना एक सावधानी घ्यायची म्हणजे पुरणपोळी लाटत असताना तुम्ही ज्या प्र पद्धतीने चपाती लाटता त्या पद्धतीने पुरणपोळी लाटता येत नाही, कारण पुरणपोळीमध्ये सारं नसते. त्यासाठी पुरणपोळी एकदम हलक्या हाताने आणि एकदम शिस्तीत अशी हळुवारपणे लाटली पाहिजे, जेणेकरून पुरणपोळी लाटताना ज्या आपल्या दाबाने पुरणपोळी फुटता कामा नये. त्यासाठी एकदम हळू हाताने पुरणपोळी लाटणे. तवा गरम करून घेणे. तवा गरम झाल्यानंतर तव्याला तेलाचा एक शिंतोडा मारणे. तेलाचा शिंतोडा मारल्यानंतर तवा गरम झाला की नाही हे आपल्याला समजते. तव्याचा चुर्र चुर्र असा आवाज आला की समजणे की तवा छान गरम झालेला आहे. त्याच्यावर पुरणपोळी टाकणे व गॅस मीडियम करणे. पुरणपोळी टाकल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला चांगले तूप लावून छान अशी पुरणपोळी भाजून घेणे. पुरणपोळी भाजताना त्याला उलातण्याचा वापर शक्यतो करून थोडा अलगद करावा, जेणेकरून उलातण्याने आपली पुरणपोळी फाटली जाणार नाही याची दक्षता घ्यावी. पुरणपोळी करताना हळू आणि नाजूकपणे पुरणपोळी करावी. तुमच्यासाठी मी आणखी एकदा ही पुरणपोळी बनवून दाखवत आहे. पुरणपोळी एकदम शिस्तीत हलक्या हाताने लाटा, छान अशी गोल पुरणपोळी तयार होईल. पुरणपोळी तयार झाल्यानंतर त्याला तव्यावर टाकून दोन्हीकडून तूप लावून चांगली शेकून घ्या. पुरणपोळी आपली छान फुगेल व त्याची चवही छान येईल. तुम्ही इथे पाहू शकता आपली पुरणपोळी कशी गोल होते आहे आणि तव्यावर सुद्धा ती किती छान प्रकारे फुगते हे आपण बघू शकता. पुरणपोळी करत असताना जेवढ्या हलक्या हाताने तुम्ही ती लाटाल तेवढ्या हलक्या हाताने पुरणपोळी आपली छान होईल. पुरणपोळी बघा किती छान फुगलेली आहे, दिसायलाही खूप छान दिसते आणि चवीलाही खूप छान होते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ बघून काही शंका वाटत असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.